Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
आपटी येथे समाज प्रबोधन व कार्यकर्ता मेळावा संपन्न. राळेगाव तालुक्यातील आपटी, रामपूर या गावात गोंडवाना संग्राम पार्टीद्वारा वीर बापूराव शेडमाके यांच्या जयंतीनिमित्त व वीर राणी दुर्गावती मूर्ती स्थापना दिवस समाज प्रबोधन व कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेश भाऊ कन्नाके, अध्यक्ष आदिवासी शिक्षक प्रसारक मंडळ यवतमाळ तथा केंद्रीय कार्याध्यक्ष ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन नागपूर. कार्यक्रमाचे उद्घाटक मा शंकरराव कोहचाडे साहेब, राष्ट्रीय महासचिव गोसपा. तसेच प्रमुख पाहुणे रमेशभाऊ कन्नाके, महादेवराव मेश्राम, माजी सभापती पस एल राळेगाव ग्रामपंचायत आपटी सरपंच मायाताई कुमरे व उपसरपंच एस पिंपरे आणि ग्रामपंचायत सर्व सदस्य व आपटी गावच्या पोलीस निलुताई पिंपरे, निखिल राऊत सर, दीपक कोडापे, डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आणि इंडिया टीव्ही चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी पत्रकार विनोद माहुरे साहेब व रजत चांदेकर, महाक्रांती न्यूज रणजित आडे सर, पवनकर साहेब, वाढोणा बाजार यांची उपस्थिती होती. वीर क्रांतिकारी बापूराव शेडमाके आणि राणी दुर्गावती, शिवछत्रपती महाराज, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर. त्यानंतर अध्यक्ष, उपाध्यक्ष, प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते सर्व प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर ढोल ताशाच्या गजरात गावाभोवती रॅली काढण्यात आली. रॅली झाल्यानंतर मंडपात स्वागत समारंभ झाल्यावर समाज प्रबोधनाला सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महादेवराव मेश्राम यांनी केले. त्यानंतर विनोद माहुरे साहेब यांनी अशा समाज प्रबोधच्या माध्यमातून एकीची भावना निर्माण व्हावी याच्यावर प्रकाश टाकला. निखिल राऊत सरांनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर कोहचडे सर यांनी अध्यक्षीय भाषण केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रणजित आडे सर यांनी केले व गावातील सर्व नागरिक, लहान मुला मुलीपासून ते वयस्कर नागरिक आणि महिला यांनी टाळ्यांचा गजर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. अशा प्रकारे कार्यक्रम पार पडला. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी कैलास कोडापे.